आनंदाने राहत आहे, जीवन जगत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला स्मरून
शिवरायांनी, फुल्यांनी, शाहूजींनी, बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेल्या एकोप्याच्या अनुसार हा अठरा पगड बारा बलुतेदार मराठा बहुजन अतिशय आनंदात एकमेकांच्या सुखदुःखात
नवीन बस स्टँडच्या पुढे ॲडव्होकेट साळुंके साहेब, बाळूभाऊ सावंत, भारतजी गुडदे, श्री संदीपजी सावळे, श्री जय शिंदे साहेब, शरदजी कांबळे सर, आत्मारामजी प्रधान, पृथ्वी किल्लारे, सुमेशजी तायडे, बाळू खंदारे, संदीपजी ताजने या सर्वांच्या नेतृत्वामध्ये
परंतु आजची भीषण परिस्थिती महाराष्ट्रात तर आपल्या सर्वांच्या महाराष्ट्र आज दंगलग्रस्त
जिजाऊ रथयात्रेचं स्वागत मोठ्या प्रमाणात केलेले आहे.
गुन्ह्या गोविंदाने नांदणारा हा अठरा पगड बारा बलुतेदार मराठा बहुजन समाज या प्रत्येक जातीमध्ये द्वेष पेरण्याचं काम काही विघ्न संतोषी माणसं करीत आहेत.
महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची विचारधारा आहे.
आणि म्हणून शिवराय, फुले, शाहू आंबेडकरांनी दिलेला समतेचा, न्यायाचा, बंधुत्वाचा, संविधानाचा जागर करत ही जिजाऊ रथयात्रा आपल्या गावामध्ये आलेली आहे. मराठा सेवा संघ, मराठा सेवा संघ, कार्य एकीच करणार, कार्य एकीच करणार, आम्ही घासून ठेवली या, आम्ही घासून ठेवली या लेखणीची तलवार. मराठा सेवा संघ कार्य एकीच करणार, कार्य एकीच करणार, आम्ही घासून ठेवली या, आम्ही घासून ठेवली या लेखणीची तलवार. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून गेली पस्तीस वर्ष झाली सामाजिक प्रबोधनाबरोबरच सामाजिक एकोप्याचं काम प्रबोधन केलेलं आहे. मात्र तीर्थ सिंदखेड राजा येथे शेकडो एकर जमिनीवर अनेक समाज उपयोगी कामे युद्ध पातळीवर चालू आहेत. आपण आला तर आपल्याला जिजाऊ सृष्टी पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे भव्य असं जिजाऊ हॉस्पिटल, मुला मुलींच्यासाठी हॉस्टेल, शेतकऱ्यांच्यासाठी प्रशिक्षण केंद्र, महिलांसाठी संरक्षण प्रशिक्षण केंद्र, त्याचप्रमाणे तुकोबाराय नामदेव वारकरी परिषदेच्या मार्फत महिला वारकरी शिक्षण संस्था, असे अनेक समाज उपयोगी संशोधन संस्था जिजाऊ सृष्टी येथे युद्ध पातळीवरती याचं काम सुरू आहे. येत्या बारा जानेवारी दोन हजार सव्वीस ला बहुतांश या योजनेचं उद्घाटन त्या ठिकाणी होणार आहे. हे काम आपल्या सर्व बहुजन समाजाच्या हिताचं मराठा सेवा संघ करीत आहे. आज जिजाऊ रथयात्रा आदरणीय पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, प्राध्यापक अर्जुनराव तनपुरे सर यांच्या संकल्पनेतून व संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभदादा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली व आपल्या सहयोगातून, सहकार्यातून आपल्या गावामध्ये आलेले आहे. जिजाऊचं दर्शन घ्या. बाजूला शिवदान पेटी ठेवलेली आहे. या होणाऱ्या जिजाऊ सृष्टीवरील समाज उपयोगी कामासाठी आपला सुद्धा हातभार लागला पाहिजे. या जिजाऊ सृष्टीसाठी, जिजाऊ रथयात्रेसाठी शिवदान पेटीमध्ये शिवदान टाकून एका ऐतिहासिक कार्याचे, ऐतिहासिक कामाचे साक्षीदार व्हा ही नम्र विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
तुला वंदना जिजामाऊली तुला वंदना. तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्तदाही जिजामाऊली तुला वंदना.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. समस्त मराठा माननीय युगपुरुष पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक अर्जुन सौरभ प्रकाश यांच्या नेतृत्वाखाली ही मराठा जोडो जिजाऊ रथयात्रा आपल्याकडे आलेली आहे.